नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. दुपारचे तीन वाजता आहेत, बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे, विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर शिवसेनेचे सर्व नेते फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावर आलेत. दादा भुसे, शंभूराज देसाई आणि नीलम गोऱ्हेंनी सागरवरती जाऊन फडणवीसांची भेट घेतली आणि यावेळी सेनेच्या सर्व नेत्यांनी फडणवीसांना भेटून महायुतीच्या विजयाबद्दल शुभेच्छा अभिनंदन केलंय. तर काल परवापासून सागर बंगल्यावरती भेटीगाठींचा सिलसिला सुरू आहे. रिपाईच्या रामदास आठवलेंनी सुद्धा फडणवीसांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी महायुतीचं सरकार येत असून सरकारमध्ये आरपीआयला एक मंत्रिपद आणि एमएलसी हवी असल्याची इच्छा बोलून दाखवली.
मुख्यमंत्री कोण असावा आता एक तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, Devendra fadnavis आहेत, अजितदादा पवारही आहेत. पण अजितदादा पवार यांनी काल त्यांच्या बैठकीमध्ये Devendra fadnavis यांना पाठिंबा दिलेला आहे, कारण त्यांच्या जागा एकशे बत्तीस आलेल्या आहेत आणि काही अपक्ष त्यांच्यासोबत आहेत आणि त्यामुळं आता एकतर मुख्यमंत्री कोण होणार या संबंधातला निर्णय जो आहे हा माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, जे पी नड्डा साहेब घेणार आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करू.
अमरावतीत बडनेराचे आमदार रवी राणांनी सागरवरती जाऊन Devendra fadnavis आंची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस होणार असल्याचं म्हटलंय. फडणवीसांचा चेहरा जनतेनं स्वीकारला असून मोठ्या प्रमाणात एकतर्फी भाजपला विजय मिळाल्याचं रवी राणा म्हणाले.
या ठिकाणी Devendra fadnavis साहेबांचं अभिनंदन करायला आलेलो, त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. त्या ठिकाणी सगळ्यांचं शॉल घालून त्या ठिकाणी सगळ्या आमदारांचा त्यांनी सन्मान केला, सत्कार केला आणि मला असं वाटते महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दोन चार दिवसाच्या अंदर राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब राहतील हा आमचा विश्वास आहे. त्यांना पूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचा माझा पाठिंबा आहे आणि त्यांच्यासोबत नेहमी कायम त्यांच्यासोबत आहे.
नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी आता लॉबिंग सुरू झालंय. संजय शिरसाट, भरत गोगावले, अब्दुल सत्तार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर पोहोचलेत. मंत्रिपद मिळवण्यासाठी इतर इच्छुक आमदार देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याची शक्यता आहे. मंत्रिपदासाठी आता लॉबिंग सुरू झालंय. शिवसेनेचे मंत्री एकनाथ शिंदेंची, शिवसेनेचे निवडून आलेले आमदार एकनाथ शिंदेंची भेट घेण्यासाठी वर्षावरती पोहोचतायत.
विधानसभा निवडणुकीच्या निकालातील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडी एकत्रित राहणार की दुभंगणार अशी चर्चा आता रंगू लागली आहे. त्यातच आता महाविकास आघाडीचे आमदार शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. काही आमदार शिवसेनेत प्रवेश करू शकतात अशी माहिती समोर आली आहे. मात्र या सर्व बातम्या अंबादास दानवे यांनी फेटाळल्या आहेत आणि सर्व दावे खोटे असल्याचं म्हटलंय. महाविकास आघाडीचा विधानसभेमध्ये मोठा पराभव झाल्यामुळे आता ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांना एक मोठी संधी पक्षाकडून देण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांची ठाकरे गटाच्या विधिमंडळाचे गटनेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांची देखील वर्णी लागली आहे आणि सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नाना पटोले दिल्लीमध्ये पोहोचलेत आणि अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही अजून असं नानांनी सांगितलंय. राजीनाम्याच्या चर्चा पटोलेंनी फेटाळून लावल्या आहेत. नाना पटोले काँग्रेसचे अध्यक्ष खरगेंच्या निवासस्थानी पोहोचलेत आणि विधानसभेतील काँग्रेसच्या निराशाजनक कामगिरीवरती चर्चा केली जाईल. मात्र आज सकाळपासून नाना पटोले राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत अशा बातम्या येत होत्या प्रदेशाध्यक्षपदाचा, मात्र अजून काही राजीनामा दिलेला नाही असं नाना पटोलेंनी सांगितलंय.
मैं तो अभी अध्यक्ष जी को मिलने जा रहा हूँ, अभी तो कोई इस्तीफा दिया ही नहीं हूँ.
जी.
किसने बताया आपको?
ठीक है सर, मुंबई से कुछ ऐसी खबरें आ रही थी कि आप नकार रहे हैं सर ऐसी खबरों को?
मुंबई से खबरें बताइए नाना पटोले. मैं आपको मैं अध्यक्ष जी से बात करने के बाद आपसे बात करता हूँ.
तो क्या आप कुछ रिपोर्ट सबमिट करने आए हैं खड़गे जी के पास?
हाँ हाँ, वही है, वही सब चीज़ों पे बात करते हैं.
यानंतर ही बातमी दिल्लीत नाही. सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. दिल्लीमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. राजनाथ सिंह यांची नवी दिल्लीमध्ये भेट घेत असलेले सुधीर मुनगंटीवार आपल्याला या फोटोत दिसतायत. काही वेळापूर्वी सुधीर मुनगंटीवारांशी आम्ही बातचीत केली होती, तीही ऐकूयात.
सुधीर भाऊ, सगळ्यात आधी तर अभिनंदन विजयाबद्दल. आणि या भेटीकडे काय बघायचं, आम्ही कसं बघायचं, काय चर्चा झाली?
ही भेट राज राजकीय भेट नाही. राजनाथ सिंगजी आमचे नेते आहेत आणि राजनाथ सिंगजी आमचे नेते आहेत.
हम्म
आज दिल्लीमध्ये माझे अतिशय जवळचे मित्र, आम्ही दोघांनी युवा मोर्चामध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलं. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्लाजी त्यांच्या कन्येचा विवाह आहे आणि म्हणून त्यांच्या कन्येच्या विवाहासाठी आलो. तर मग आता आलोच आहे, तर आता पाच सात भेटी या आहेत.
माननीय राजनाथ सिंगांची भेट आहे, सोनवाल साहेबांची आहे, आमचे मित्र आहे किशन रेड्डीजी आमचे अध्यक्ष होते युवा मोर्चाचे, त्यांची भेट आहे. तर या भेटीचा राजकीय अर्थ कोणताही काढू नये.
मात्र ही भेट झाली म्हणजे आपण निवडून आले तरी त्यानंतर दिल्लीतली ही आपली भेट म्हटल्यानंतर लगेच चर्चा सुरू झाल्या, थेट तुमच्याशीच संवाद झाला त्यानंतर.
नाही नाही नाही, अशा कोणत्याही चर्चा करण्याची आवश्यकता नाही आणि अशा साऱ्या गोष्टींसाठी भेटीची आवश्यकता नसते.
पण काय झालंय, सध्या दिल्लीमध्ये जोरदार चर्चा आहे. तिन्ही महत्त्वाचे नेते तिन्ही पक्षाचे आज दिल्लीत येतील. मुख्यमंत्रीपदी कोण असेल याविषयी सुद्धा निर्णय होणार आहे, मंत्रिमंडळासंदर्भातला निर्णय होईल, त्याविषयी काही सांगू शकाल का?
नाही, हा तर साधारणतः भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता कधीही काहीही मागायला जात नाही आणि पक्ष सुद्धा कोणीही मागायला गेला नाही त्याच्यावर अन्याय होऊ देत नाही. आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की पक्षाचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्ड कधीही योग्य निर्णय करतील आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल अशी शक्यता तर निश्चित असणार आहे.
हम्म, पण तुमच्यावर काही मोठी जबाबदारी पडेल अशी शक्यता आहे?
असं आहे, मी आत्ताच सांगितलं, आम्ही कोणीही मागायला येत नाही. पक्ष जी जबाबदारी देते ती स्वीकारायची असते, छोटी असेल, मध्यम असेल की मोठी असेल.
हम्म, नाही, तुम्ही मागायला गेलेले नाहीत, पण कळतंय समजतंय असं आहे की मोठी जबाबदारी तुमच्यावर पडू शकते, मग त्या निमित्ताने ही भेट आहे का? असा एक
बघा, माझं माझं मत आहे की देव तुम्हाला तथास्तु म्हणो, तुमच्या तुम्ही जे म्हणाल असं आहे की पक्ष जी जबाबदारी देते ती आपण पूर्ण करायची असते. ही भेट सहज भेट आहे.
आता विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं दणदणीत विजय मिळवला आणि निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले. त्या पाठोपाठ शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेत आणि सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळे भाजपचे नेते त्यांचाच मुख्यमंत्री होणार असल्याचा दावा करतायत. मात्र ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याचं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं नियोजन असल्याचं वरिष्ठ सूत्रांकडून कळलंय.